तर विदर्भाचं सांस्कृतिक वैभव समजल्या जाणाऱ्या मारबत उत्सवाला आता सुरुवात झालेली आहे. मारबत बडग्या मिरवणुकीमध्ये काळ्या पिवळ्या मारबतींची भेट होत असते आणि हा क्षण पाहण्यासाठी नागपूरमधील अनेक जण या ठिकाणी एकत्र येत असतात आणि हा क्षण अनुभवत असतात. उपराजधानीतील ऐतिहासिक, पौराणिक आणि धार्मिक महत्त्व असलेल्या शेकडो वर्ष जुन्या मारबत महोत्सवाची नागपूरकरच नाही तर सारेच वाट बघत असतात. नागपूरकरांचं श्रद्धास्थान असलेल्या काळ्या आणि पिवळ्या मारबतीचा उत्सव म्हणजेच नागपूरकरांसाठी पर्वणीच असते. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी समाजातील कुप्रथा आणि रोग दूर करण्यासाठी शहरात ही मारबत मिरवणूक काढली जाते. तर तान्ह्या पोळ्याच्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो आणि या दिवशी मारबत मिरवणूक काढली जाते. मारबत उत्सव हा नागपूरच्या ऐतिहासिक नागपूरचा हा ऐतिहासिक वारसा आहे. देशात ब्रिटिश राजवटीमध्ये ज्याप्रमाणे लोकमान्य टिळकांनी पुण्यामध्ये गणेशोत्सव सुरू केलेला होता त्याच्या आधीपासूनच नागपुरात मारबत उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आजतागायत हा उत्सव मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला जातो. नागपुरामधील हा मारबत उत्सव, ही मारबत यात्रा सध्या सुरू झालेली आहे. काळ्या आणि पिवळ्या मारबतीचा जो भेटीचा क्षण आहे तो पाहण्यासाठी नागपूरकर मोठ्या संख्येनं या ठिकाणी गर्दी करत असतात. तर सोबतच अनेक सामाजिक संदेश देणाऱ्या विविध भाषा विविध मुद्द्यांवर भाष्य करणाऱ्या अशा अनेक मारबती देखील या या मिरवणुकीमध्ये साकारल्या जातात. या मारबतींच्या दर्शनासाठी नागपूरच नव्हे तर राज्याच्या इतर भागांमधूनही लोक येत असतात. तान्हा पोळ्याच्या दिवशी मारबत आणि बडग्या या प्रकारची मिरवणूक जगात फक्त नागपूर महाराष्ट्रामध्येच काढली जाते. तर जी काही इडापिडा असेल ती घेऊन जागे मारबत अशी घोषणा देखील या संपूर्ण मिरवणुकीमध्ये नागपूरकर देत असतात. तर सध्या ही मारबत यात्रा, मारबत उत्सव सुरू झालेला आहे आणि तीच आपण लाईव्ह दृश्य नागपूरमधून पाहतोय. उपराजधानी नागपूरमध्ये ह्या मारबत उत्सवासाठी मोठी गर्दी झालेली आहे. मोठ्या संख्येनं राज्यभरातून अनेक जण या उत्सवामध्ये सहभागी झाले.
आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, मारबत उत्सवाला सुरुवात झालेली आहे. खरं तर ऐतिहासिक, पौराणिक आणि धार्मिक महत्त्व असलेला हा उत्सव आणि हा उत्सवामध्ये मोठ्या संख्येनं अनेक लोक सहभागी होत असतात.
अगदी बरोबर आहे, या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. काळी मारबत जी आहे ती मिरवणुकीत निघालेली आहे. किंबहुना ती आपल्याला आता त्याचे थेट दृश्य काळी मारबत जे दिसत आहे ते नेहरू चौकात दिसत आहे. काळी मारबत येऊन थांबलेली आहे. आता पिवळी मारबत जी आहे ती मस्कासाच्या मागच्या बाजूनी निघालेली आहे. ती पण मार्गक्रमण झाली आहे. दोन्ही मारबतींचा जो मिलन आहे, जी भेट जी आहे ती नेहरू चौकात येईल. आणि हा जो क्षण आहे तो पाहण्याकरता हजारो लोक केवळ नागपूर जिल्ह्यातून नाही, राज्यातून नाही तर परदेशातून सुद्धा येत असतात.
हम्म.
तुफान अशी गर्दी असते. अनेक सेलिब्रिटी सुद्धा या संपूर्ण परिसरात पाहायला येतात. अनेक नेते हा क्षण पाहण्याकरता येण्यात येतात. त्याची मान्यता, लोकांची श्रद्धा फार मोठी आहे. पिवळ्या मारबतीबाबतची श्रद्धा फार मोठी आहे. जी आहे पिवळ्या मारबतीला अनेक जण साकडं घालतात. गेल्या चार दिवसापासून ती स्थापना झाल्यापासून हजारो लोकांनी तिचं दर्शन घेतलेलं आहे. आणि काळी मारबत जी आहे ती इतवारीत बसत असते.
हम्म.
ते दुष्टतेचं प्रतीक म्हणून मानत आहे. पूतना मावशीचं प्रतीक म्हणून तिच्याकडे पाहण्यात येतं.
हो.
आणि या दोन्ही मारबतींची जे मिलन असतं ते पाहण्याकरता सगळेजण एकत्र लोक, हजारो लोक पोहोचलेले असतात. यासोबत अनेक बडगे सुद्धा यावेळेस निघत असतात. यावेळेला दहा ते बारा मोठे बडगे या मार्गक्रमणावर निघत असतात. नागपूर शहरातल्या जुन्या मार्गावरून, जुन्या शहरातल्या भागातून संपूर्ण मारबत उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो आणि इतर भागातही होत असतो.
हम्म.
पण जुन्या शहराच्या भागांमध्ये ज्या पद्धतीने होतो, इतवारी, महाल, मस्कासात आणि गोळीबार चौक या परिसरामध्ये याची मोठी अशी असतात. इडा पिडा घेऊन जागे मारबत असं म्हणण्यात येतात. खरं तर हा पावसाळ्याचे दिवस आहे.
हम्म.
एकशे एक्केचाळीस वर्षांपूर्वी जेव्हा ही परंपरा संपूर्ण सुरू करण्यात आली होती तेव्हा आरोग्य आरोग्याला अनेक समस्या होत्या. त्यामुळे इडा पिडा घेऊन जागे मारबत अशा घोषणा यावेळी देण्यात येतात.
हो.
आणि त्याबरोबर तत्कालीन ज्या सामाजिक समस्या, तत्कालीन जे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि स्थानिक राजकारण सुरू असतात, लोकांच्या ज्या समस्या आहे त्या सुद्धा प्रतिकात्मक पुतळे आणि मारबत आणि बडग्याच्या माध्यमातून नागपूरकर हे मांडत असतात.
हम्म.
यावेळेला सुद्धा मी जसं मगा थोड्या वेळापूर्वी सांगितलं, अगदी आंतरराष्ट्रीय विषयावर अमेरिकेने भारताविरुद्ध लावलेला आयात शुल्क असो किंवा पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांनी ज्या पद्धतीने निर्घृण हत्या केली होती त्या दहशतवादाविरुद्धचे बडगे सुद्धा निघणार आहे.
हम्म.
आणि स्थानिक स्तरावरचे सुद्धा अनेक समस्या, महागाई असो किंवा स्मार्ट मीटरचा विरोध असो, याला विषयांना धरून सुद्धा अनेक बडगे निघणार आहे. आणि आता हजारो लोक रस्त्यांवर उतरलेले आहे. इतवारी परिसरामध्ये अक्षरशः गजबजून गेलेला आहे. आणि नेहरू पुतळा चौकात थोड्या वेळात अगदी पाय ठेवायला सुद्धा जागा राहणार नाही. शेकडो लोक अगदी गच्चींवर उभे राहून पाहत असतात आणि अतिशय एक एकमेवाद्वितीय असा हा संपूर्ण सोहळा जो आहे तो भारतात केवळ नागपुरात मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो.
हो.
त्यामुळे या लोकउत्सवाकडे पाहण्याचा दृष्टिकोन एक वेगळी अशी ओळख नागपूर शहराला सुद्धा दिलेली आहे. जशी संत्रा नगरी, टायगर कॅपिटल, त्याचबरोबर मारबत उत्सवाकरता सुद्धा नागपूर एक ओळखण्यात येतं.
हम्म.
आणि आता आपण जी मारबतीचे जे चित्र पाहतो ते काळी मारबत नेहरू चौकात पोहोचलेली आहे.
हो.
ती तिच्या मंडपातून निघून साधारणतः चारशे ते पाचशे मीटर आलेली आहे. पण तिच्यासोबत जेवढे लोक बाहेर आले किंवा त्या मारबतीसोबत जेवढे लोक आले त्याच्या किमान पाच ते सहा पट लोक जे आहे ते पिवळ्या मारबतीसोबत तिथे पोहोचतात नेहरू चौकात.
हम्म.
आणि या दोन्ही मारबतींचा जेव्हा मिलाप येतो तेव्हा हजारो लोकांचा जन जनसमुदाय फक्त एकच जयघोष करत असतो, इडा पिडा घेऊन जागे मारबत, जे दुःख आहे, रोगराई आहे ती सगळी आपल्यासोबत कष्ट जे आहे सर्वसामान्यांचे ते सगळे घेऊन जा मारबत.
हो.
या दृष्टीने संपूर्ण मारबत मिरवणूक नेहरू चौकातनं मग पुढे मार्गक्रमण करते, शहरातील सगळ्या भागात फिरून ती जात असते. आणि त्यानंतर संध्याकाळच्या सुमारास नागपुरातील नाईक तलाव येथे या सगळ्या मारबतींचं दहन करण्यात येतं. आगळी वेगळी अशी परंपरा नागपुरात आहे.
हम्म.
आणि त्याचबरोबर तान्हा पोळा पण एक वेगळ्या पद्धतीने सुरू करण्यात आलेला आहे. दोनशे छत्तीस वर्षाची तान्हा पोळ्याचा पण इतिहास आहे. दुसरे राजे रघुजी भोसले यांनी तो सुरू केलेला आहे. असा आगळा वेगळा उत्सव तान्हा पोळ्याला पाडव्याच्या दिवशी नागपुरात सकाळी मारबत उत्सव मोठ्या प्रमाणात होतो.
हो.
आता अजून आपण काही दृश्य बघू शकतो, काही बडगे सुद्धा रस्त्यावर रस्त्यावर निघालेले आहे ते सुद्धा आपण बघू शकतो. आपण काही बडग्यांचे दृश्य पण आता लोक येताना तुला दिसतात आहे. एक बडग्या सुद्धा आपल्याला दिसतोय. माझा सहकारी रत्नशील तुम्हाला बडग्याचे थेट दृश्य आपल्याला आता बघू शकतो. आता हे अशा पद्धतीचे बडग्या प्रतिमात्मक पुतळे जे आहे ते निघालेले आहे. नेमका बडग्या कोणत्या विषयाला धरून आहे हे थोडं जवळ आल्यावर आपल्याला चित्र स्पष्ट होईल, पण त्याच्यासोबत हजारोंची भीड येत आहे.
हम्म.
एका पाठोपाठ एक दोन ते तीन बडगे आपल्याला आता थेट दृश्यात सुद्धा दिसतील. हे सगळे गोळीबार चौकाकडून नेहरू पुतळा चौकाकडे येतात. याचे थेट दृश्य, एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण झी चोवीस तासवर बडग्यांचे बघू शकतो. आता आपण यापूर्वी काळी मारबतीचे दृश्य बघितले, आता आपण हे बडग्याचे दृश्य बघतोय.
हो.
अगदी प्रतिकात्मक, विटंबनात्मक ही संपूर्ण टीका या बडग्यांच्या माध्यमातून, मारबतीच्या माध्यमातून करण्यात येत असते. आणि आता हे संपूर्ण एकशे बेचाळीस वर्षाची जी परंपरा आहे, लोक जनसमुदाय ज्या पद्धतीने आपल्या भावना व्यक्त करत असतो त्या भावना या मारबत उत्सव आणि बडग्यांच्या मिरवणुकीतून संपूर्ण दिसून येत असतो. आपण हे थेट थेट दृश्य बघतो. हा बडग्या बडग्या कोणता आहे हे आता थोडं जवळ आल्यानंतर त्याचे प्रतिकात्मक आपण बघू शकतो. एका पाठोपाठ एक दोन ते तीन बडगे आहे. सगळ्यात लक्षवेधी बडग्या जो राहणार आहे तो ट्रम्प अमेरिकेच्या धोरणाविरुद्धचा जो बडग्या आहे तो राहणार आहे. तो कधी इकडे पोहोचतो याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष राहणार आहे की भारताविरुद्ध ज्या पद्धतीने आयात शुल्क लादल्या त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा, सर्वसामान्यांमध्ये सुद्धा रोष आहे.
हम्म.
आता आपण एक बडग्या जो आहे त्याची थेट दृश्य बघतोय.
कशा पद्धतीने लोक येतात आहे आणि त्याच्या आजूबाजूला पण ज्या मंडळाने इथं बडग्या स्थापित केला आहे त्या त्या मंडळाचे लोक सुद्धा त्यांना इडा पिडा घेऊन जावे मारबत किंवा जे देशविरोधी कारवाया करतात, भारताविरुद्ध बोलतात, अशा लोकांच्या विरुद्ध जयघोष करत हा संपूर्ण बडग्या मारबत उत्सव जात असतो. आपण बघू शकतो ही खरं तर बडग्यापेक्षा ही मारबतीचं एक वेगळं रूप आहे. काळी साडी टाकून एक मारबत आणलेली आहे, त्याच्यावर अजूनपर्यंत स्लोगन लिहिलेलं नाही, पण थोड्याच वेळात याबाबत सुद्धा घोषणा देण्यात येणार आणि त्याच्या पाठोपाठ अजून एक मागे बडग्याचा आहे. तर आता नागपुरातला जो लोकउत्सव म्हणून ज्याची ओळख आहे, सांस्कृतिक उत्सव म्हणून मारबत उत्सव जो आहे आणि बडग्या मिरवणूक जी आहे तिला सुरुवात झालेली आहे. याचं स्वरूप आणि जल्लोष वाढतच जाणार आणि लोकांमध्ये एकच जयघोष दिसाल, इडा पिडा घेऊन जागे मारबत अशाच जयघोष आता पुढील काही काळात दिसाल.
हम्म.
आणि तरुणाईमध्ये खास करून मोठा असा जयघोष दिसला.
हो.
आपण बघू शकतो संपूर्ण परिसरामध्ये तरुणाईचे तरुणांची संख्या सुद्धा मोठी आहे. एक वेगळा असा भावना, वेगळा अशा प्रकट भावना प्रकट करण्याची ही पारंपरिक प्रथा एकशे पंचेचाळीस वर्षांपासून आहे. मी इतिहास पण नक्की आपल्या प्रेक्षकांना सांगेल, एकशे पंचेचाळीस वर्षांची काळ्या मारबतीचा इतिहास आहे, तर एकशे एक्केचाळीस वर्षांचा पिवळ्या मारबतीचा इतिहास आहे.
हम्म.
पिवळी मारबत ही तराणी तेली समाज आहे त्यांच्याकडून स्थापित करण्यात येतो.
हो. हो.
आणि आता आपण हे बडग्याचे जवळचे जवळून दृश्य पाहतोय, त्याच्या समोर अनेक लोक सुद्धा आहे. प्रत्येक बडग्या येईल तो पहिले काळ्या मारबतीला भेटे भेट देईल, व्हिजिट करेल आणि त्यानंतर पुढे राहील. त्याच्या पाठोपाठ अजून एक बडग्या येतो आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात हे सगळे मारबत एका पाठोपाठ अगदी छोटे लहानगे सुद्धा गल्लोगल्लीतनं सुद्धा वेगवेगळे बडगे काढण्यात येतात. म्हणजे हे मोठे बडगे उत्सव मंडळ असतातच, पण ज्या पद्धतीने लहान लहान गल्ली बोळातून शहराच्या दुसऱ्या भागातून पण तसा अजून एक बडग्या निघालेला आहे. आपण त्याची पण ते दृश्य बघू शकतो. माझा कॅमेरा सहकारी जो आहे रत्नशील तो दाखवू शकतो. अजून एक बडग्या पण आपल्याला फ्रेममध्ये दिसू शकतो. हा नेमका कोणाचा बडग्या तो थोड्याच वेळ जवळ आल्यानंतर स्पष्ट होईल. पण एकूणच प्रतिकात्मक टीका या सगळ्या लोक उत्सवातून नागपुरात करण्यात येते आणि आपण त्याची हे थेट दृश्य बघू शकतो झी चोवीस तासवर.
नक्कीच अमर, तर ही दृश्य आपण पाहतोय नागपुरामध्ये हा मारबत उत्सव सुरू झालेला आहे. अनेक बडगे देखील या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. काही वेळातच पिवळी मारबत आणि काळी मारबत यांच्या भेटीचा क्षण या ठिकाणी सगळे नागपूरकर अनुभवणार आहेत. या मारबत उत्सवाची एक आख्यायिका देखील सांगितली जाते. देशातील इंग्रजांच्या जुलमी राजवटी विरोधामध्ये स्वातंत्र्य लढ्यात विदर्भातील तऱ्हेने तेली समाजाचा मोठा सहभाग होता. इंग्रजांच्या राजवटीमध्ये लोक अत्याचार सहन करत होते आणि त्यावेळी देश स्वतंत्र झाला पाहिजे या भावनेतून अठराशे पंच्याऐंशी मध्ये तराणे तेली समाजाच्या लोकांनी जागनाथ परिसरात पिवळी मारबत उत्सव समितीची स्थापना केली. इंग्रजांच्या अत्याचाराला कंटाळून लोकांनी त्यांच्या दडपशाही आणि अत्याचाराविरुद्ध पिवळी चळवळ सुरू केली आणि काळ्या मारबतीची सुरुवात एकोणीसशे अठरा अठराशे ऐंशी मध्ये झाली आणि पिवळ्या मारबतीची सुरुवात अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये झाली.
तर नेहरू चौकामध्ये हा मारबत भेटीचा सध्या क्षण पार पडतोय. अनेक बडगे या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत आणि हे बडगे आता काळ्या मारबतीची भेट घेतात आणि पुढे मार्गक्रमण करत असतात. या उत्सवामध्ये मोठ्या संख्येनं नागपूरकर सहभागी झालेले आहेत. जिथवर नजर जाईल तिथवर मोठ्या संख्येनं तरुणाई आपल्याला या उत्सवामध्ये सहभागी झालेली दिसतीये. इडापिडा घेऊन जागे मारबत अशी घोषणा या ठिकाणी दिली जातीये. मोठ्या संख्येनं नागरिक या ठिकाणी एकवटलेले आहेत. हा उत्सव दरवर्षी इतक्याच उत्साहामध्ये आणि उत्सव मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला जातो. विविध मुद्द्यांवर भाष्य करणारे, विविध विषय मांडणारे असे अनेक बडगे या, या यंदा देखील साकारण्यात आलेले आहेत. महत्त्वाचा बडगा म्हणजे अमेरिकेवर मध्ये जे डोनाल्ड ट्रम्प यांनी जे टेरिफ लादलेला आहे त्या टेरिफ विरोधामध्ये देखील ट्रम्प यांच्यावर टीका करणारा एक प्रतिकात्मक बडगा साकारण्यात आलेला आहे आणि तो देखील काही क्षणामध्येच या ठिकाणी येणार आहे. तरी सध्याचे दृश्य नागपूरच्या नेहरू चौकातील.
Zee चोवीस तास.